सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. ओबीसी नेते सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी पीडित कुटुंब समाधान संत्रे, जवखेडा दानवे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांना सोबत घेऊन माननीय विजयजी वडेट्टीवार यांना त्यांचा शासकीय बंगला मुंबईमधील C6मध्ये भेटून निवेदन दिले. ओबीसी नेते सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी पीडित कुटुंब समाधान संत्रे, जवखेडा दानवे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांना सोबत घेऊन माननीय विजयजी वडेट्टीवार यांना त्यांचा शासकीय बंगला मुंबईमधील C6मध्ये भेटून निवेदन दिले. सविस्तर चर्चा केली. सुरुवातीला प्रकरण त्यांना समजलं नाही, पण नंतर प्रकरण समजल्यानंतर त्यांनी आम्हाला खाली सोफ्यावर बसून सविस्तर चर्चा करून विधानसभेत हा प्रश्न उचलणार आणि त्यानंतरही त्याचा पाठपुरावा करून आपणास न्याय मिळवून देणार असल्याचं सांगितलं. प्रति विजय वडेट्टीवार साहेब, विरोधी पक्षनेते, महाराष्ट्र राज्य. दिनांक 20/6/2024. विषय: माझ्या कुटुंबावर हल्ला करून मध्यरात्री घर पाडले. गुन्हा दाखल करूनही आरोपींना कठोर शासन करण्यात आले नाही. हो, मला कुठलीही आर्थिक मदत मिळाली नाही. मला आर्थिक मदत मिळवून देऊन न्याय देण्याबाबत. महोदय, वरील विषय विनंतीपूर्वक निवेदन सादर करतो की माजी मंत्री रावसाहेब दानवे यांचे जवखेडा या गावात राहत असून माझ्या घराच्या जागेवर डोळा ठेवून दिनांक 22/5/2024 रोजी रात्री 11:30 वाजता घर पाडून घरातील व्यक्तीला जबर मारहाण करण्यात आली. आपण घडलेल्या घटनेची माहिती घेऊन माझ्या कुटुंबाला प्रत्यक्षात भेट दिली. माझे घर राष्ट्रीय महामार्गालगत असून राष्ट्रीय महामार्गाच्या कामासाठी 104 आर एवढी जागा भूसंपादन करून त्या जागेचा मोबदला मला देण्यात आला व उर्वरित जागेत माझे स्वतःचं घर होतं, त्या ठिकाणी मी राहत होतो. प्रत्यक्षात माझी जागा 1860 स्क्वेअर फूट असून त्यापैकी 1100 स्क्वेअर फूट मी शासनाला दिली होती. परंतु रावसाहेब दानवे यांचे बंधू मधुकर दानवे हे उर्वरित जागेसाठी आम्हाला मागच्या 2-3 वर्षापासून त्रास देत होते व आता 7/2024 रोजी रात्री उर्वरित जागा व संपूर्ण घर गाव गुंडांच्या साहाय्यानं उद्ध्वस्त करून आम्हाला रस्त्यावर आणलंय. मध्यरात्री घरात घुसून दहशत निर्माण केली व संपूर्ण कुटुंबाला जबरी मारहाण करून माझ्यासहित माझ्या भावंडांचेही हातपाय बांधून नदीच्या कडेला नेण्यात आलं व JCBचा वापर करून संपूर्ण घर जमीनदोस्त करण्यात आलं. या संदर्भात मी हसनाबाद पोलीस स्टेशन येथे या ठिकाणी तक्रार करूनही मला अद्यापपर्यंत न्याय मिळालेला नाही. सध्या माझे कुटुंब रस्त्यावर असून आमच्या डोक्यावरचं छत फिरवून घेण्याचा प्रकार घडला. अद्यापपर्यंत शासनाकडून मला कुठलीही आर्थिक मदत मिळाली नसून आपल्यामार्फत या घटनेचा पाठपुरावा करून मला शासनाकडून आर्थिक मदत मिळवून देण्यात यावी. या घटनेमध्ये सहभागी असलेल्या आरोपींना कठोर शासन करून मला न्याय मिळवून द्यावा. आपलाच समाधान अंत्रे, राहणार जवखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.